श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शिवराय जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत असताना ज्यांनी आपल्याला ताठ मानेने जगायला शिकवलं ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा वंदन. आणि ज्यांनी शिवसेनेची भगवी पताका ही पुढे नेऊन सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून सातत्याने काम केलं ते एकनाथभाई शिंदे असतील आणि सर्वसामान्य माणसाला आपला माणूस म्हणून ज्यांनी जपलं ते आदरणीय शरददादा. त्याचबरोबर प्रसन्नांना असतील आणि तालुक्यातील आपले जिल्हा प्रमुख देवीदासजी दरेकर साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत आणि आदरणीय तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. खरं तर आज हा शिवसेनेचा मेळावा नसून दादा शिवसेनेचा विजयी मेळावा म्हणायला हरकत नाही अशा पद्धतीचं नियोजन पंकज भाऊ तुमच्या माध्यमातून. आणि हे नियोजन होत असताना सर्वसामान्य लोक कधी येतात की बघितलं गर्दी आणणं आणि सर्वसामान्य लोक येणं याच्यामध्ये फरक. आज ही सर्वसामान्य लोक तुमच्यावर प्रेम करतात कारण तुम्ही तुमच्या आयुष्यातला सर्व वेळ हा या सर्वसामान्य लोकांसाठी खर्च केलाय, म्हणून ही सगळी लोक आज तुमची वेळ आली म्हणून इथे उपस्थित आहेत. खरं तर पंकज भाऊ तुमची माझी जास्तीची ओळख किंवा परिचय नव्हता दादा या मागच्या. तर पंकज भाऊंचं मी आमदारकीला मी वेगळ्या पक्षाचं काम नाही केलं मी, परंतु त्याही माध्यमातून पंकज भाऊंनी जेव्हा ह्या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करत असताना मी पंकज भाऊंच्या प्रचार फेऱ्या दादा नसताना पंकज भाऊंच्या प्रचार फेऱ्या पाहिल्या. कोणत्याही गावात गेलं तर पंकज भाऊंना उचलून घेतलं जात होतं आणि सर्वसामान्य लोक इथं मोठ्या संख्येने पंकज भाऊंबरोबर. आज जिल्हा परिषदच्या माध्यमातून जेव्हा हे इलेक्शन लागलं खरं तर त्या दिवशी जेव्हा मीटिंग तालुक्याची झाली त्यावेळेस प्रसन्न अण्णांनी सांगितलं की आपण मेळावे घेतले पाहिजे आणि मला वाटतं आजचा हा आपला चौथा मेळावा आहे. दादा सगळ्यात यशस्वी मेळावा कोणता असेल तर तो हा राजुरी बेल्हे गटाचा आहे आणि हे पंकज भाऊंवरचं तुमचं प्रेम आहे. खरं तर जी टॅगलाईन आपली आहे, शिवसेना पक्ष हा सर्वसामान्य लोकांचा पक्ष आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या पक्षामध्ये सर्वसामान्य लोकांमधूनच नेतृत्व उभं राहतं आणि मला वाटतं ते पंकज भाऊंच्या माध्यमातून उभं राहतं.
अशी खूप सारी नावं घेता येतील, खूप सारी नावं आपल्याला सांगता येतील आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये फक्त आणि फक्त शिवसेनाच जाऊ शकते. आणि आजपर्यंत या तालुक्याच्या माध्यमातून दादा शिवसेनेच्याच वतीने आजपर्यंत अनेक आंदोलनं उभी राहिली असतील, अनेक विकास कामं झाली असतील किंवा सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीला उभं राहणं, मग ते मेडिकल क्षेत्र असो, ते तुमचं सार्वजनिक क्षेत्र असो, तुमच्या अडीअडचणीला किंवा तुमच्या महसूल खात्यामध्ये असो, सर्वसामान्य लोकांसाठी एकमेव आधार म्हणजे शिवसेना आहे. आणि मला वाटतं मागच्या इलेक्शनला दादांच्या माध्यमातून ती सिद्ध झाली. आणि आज आपण मोठ्या संख्येने दादा तुम्ही एक अन्याय आमच्या केला होता, तुम्ही ह्या खात्याला एवढा निधी दिलाय, तुम्ही नारायणगाव जिल्हा परिषद खात्याला निधी निधी दिलेला नाही. मी आज जाहीर तुमच्याकडे असं दादा मला तक्रार नाही करता येणार, कारण मी तालुक्याचा तालुका प्रमुख आहे, परंतु हरकत नाही. हे का होतंय तर पंकज भाऊ सारखा सक्षम माणूस तुमच्या जिल्हा परिषद खात्यात आहे म्हणून एवढा सगळा निधी आपल्या माध्यमातून इथे उपलब्ध. खर तर विकास कामं होत राहतात, विकास कामं सातत्याने होत राहतात, पण विकास कामांबरोबर सर्वसामान्य जनतेची ज्याला नाळ आहे, सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो असं व्यक्तिमत्व म्हणजे पंकज भाऊ आहे. आणि पठाराच्या बाबतीत आपण सगळ्यांनी पाण्याच्या माध्यमातून, परंतु पेमदाराचा विषय आपण सगळ्यांनी टाळला, बरोबर ना? जी गोष्ट चुकीची आहे त्या ठिकाणी भक्कमपणे पाठीमागं कोण उभं राहिला असं तुमच्या सारख्याच्या तर ते पंकज भाऊ होते. आणि त्या माध्यमातून दादा पेमदाराचा विषय तुम्ही नसताना सुद्धा पंकज भाऊंच्या नेतृत्वाखाली आपण तो परतून लावला. आणि मला वाटतं संघटनेचं, पंकज भाऊंचं, सर्वसामान्य लोकांचं मोठं यश. कारण आपण पाहतोय की आपल्या दोन ठिकाणी आजही गावात तालुक्यामध्ये ही कला केंद्र आहेत आणि तिथली परिस्थिती काय आहे दादा हे आपण पाहतोय. मी खरं तर आपल्या सगळ्यांचं त्यासाठी सुद्धा मनापासून अभिनंदन करत असताना पंकज भाऊ, जागा महिलेला आली वहिनी उभ्या राहिल्या आणि वहिनी जेव्हा बोलताना जी झलक होती, निश्चित स्वरूपात जिल्हा परिषद सदस्यांमध्ये सगळ्यात उजवं काम कोण करेल तर मला वाटतं वहिनी करतील. ते अधिकचा वेळ तुमचा घेणार नाही, कारण शरददादा बोलतील, अण्णा बोलतील आणि त्यांचं मार्गदर्शन आपल्यासाठी महत्वाचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, सर्वसामान्यांच्या अडीअडचणीमध्ये शिवसेना आणि शिवसेनाच फक्त असणार आहे आणि त्या माध्यमातून आपण येणाऱ्या पंचायत समिती निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल, मोठ्या संख्येने आपल्या सगळ्या इथलेच फक्त आपण आपण सगळे एका तालुक्यात राहतो दादा, आपले नातेवाईक, मित्रमंडळ, आपल्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामधल्या आपण सगळ्यांनी आवर्जून सांगितलं पाहिजे की आपल्याला फक्त आणि फक्त धनुष्यबाणच निवडून आणायचं आहे आणि त्यासाठी जर आपण संकल्प केला तर निश्चित स्वरूपात तो दिवस दूर नाही की जेव्हा ह्या तालुक्याला पहिल्यांदा मंत्रीपद मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.